नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पावसाने आपलं जनजीवन सगळं विस्कळीत केलं आहे. पर्यायाने ही परिस्थिती बघून क कलेक्टर महोदयांना सुद्धा आणीबाणीची परिस्थिती बघून शाळेंना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या कराव्या लागल्यात. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं रौद्र रूप सध्या पावसानं सगळीकडंच दाखवलं आहे आणि या परिस्थितीनुसार ज्या पद्धतीने शेती आणि मानवी जनजीवन ज्या पद्धतीने व्यतीत झालं आहे ना, ते खऱ्या अर्थानं आज दृष्टिक्षेप टाकण्यासारखं आहे. रात्री प्रवासात होतो, प्रवासात करत असताना अनेक ठिकाणी ज्या पद्धतीच्या पूरग्रस्त परिस्थित्या झाल्या त्या ठिकाणच्या परिस्थित्या पाहून मानवी संवेदना हेलावण्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या अडचणी आलेल्या ह्या नैसर्गिक आपदा माणसाला नेहमी शिकवतात की माणसा सावध हो. सावध ह्याच्यासाठी की सामाजिक परिस्थिती आणि आम्ही ज्या पद्धतीने निसर्गाचा ज्या पद्धतीने आम्ही समतोल बिघडला आहे, आज वृक्षारोपण किंवा आम्ही ज्या पद्धतीच्या भूमिकेत आम्ही असायला हवं, सामाजिक धर्तीवर ज्या पद्धतीने निसर्गाला जपण्यासाठी आम्हाला जे पुढाकार घेणं गरजेचं आहे, परंतु त्याकडं सोडून आम्ही ज्या पद्धतीच्या भौतिकवादात आम्ही अडकलो आहेत किंवा गुरफटलो आहेत, त्या गुरफटत असताना सर्वसामान्य माणसाची जी कोंडी आज पावसाने केली ती कोंडी खऱ्या अर्थानं मानवी निसर्गाच्या पद्धतीनं घेतलं केलेले ते घणाघात आहेत. पाऊस आधीही होत होता, पाऊस अशा पद्धतीनं होत होता की घराच्या बाहेर निघणं शक्य नव्हतं, परंतु त्या पावसामुळं कसल्याही पद्धतीची शेतीहानी किंवा मग जीवितहानी किंवा ज्या पद्धतीनं आज आम्हाला परिस्थिती ओला ओढावलेली आहे त्या पद्धतीच्या परिस्थित्या निर्माण होत नव्हत्या. सगळ्यात मूर्तिवंत उदाहरण घ्यायचं असेल की त्यावेळेस ज्या पद्धतीच्या भुईमुगाची लागवड केली जायची, भुईमुग हे पीक सगळ्यात जास्त पाण्या पाण्यावर आधारित असलेलं पीक आहे आणि या पाण्या जर पाणी कमी पडलं की भुईमुगाचा उतार किंवा भुईमुगाची ज्या पद्धतीनं उत्पन्न मिळायला हवं ते उत उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं या मघा या श नक्षत्रामध्ये ज्या पद्धतीच्या पावसाची झडी असायची, ज्या पद्धतीचा पाऊस आम्हाला अनुभवायला मिळायचा, आमच्या आम्हाला म्हणजे आमच्या पूर्वजांना, त्या पावसाच्या परिस्थितीत आमच्याकडं काही ग्रामीण म्हणीसुद्धा प्रचलित आहेत. मगा पावसाकडं आभाळाकडं बघा आणि चुलीपुढं हगा, या पद्धतीची जी परिस्थिती या मघा नक्षत्रात व्हायची, उत्तरात नक नक्षत्राची व्हायची, परंतु आज जी परिस्थिती आम्हाला रौद्र रूपाच्या स्वरूपातून समोर येते ना, ती खरी चिंतेची बाब आहे.
आज प्रशासन जरी कितीही सतर्क झालेलं असेल, एन डी आर एफ किंवा स्टे स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट कितीही सक्षम झाली असेल तरी या नैसर्गिक आपदाला कोणीही कशा पद्धतीने नियंत्रित करू शकत नाही. याची अनेक उदाहरणं पाहिलीत. उत्तराखंडचं तर सगळ्यात मोठं उदाहरण होतं केदारनाथ आणि बद्रीनाथचं. ही त्या घटना घडूनसुद्धा आमच्या डोळ्यातलं आम्हाला डोळ्यात अजून अंजन पडलेलं नाही आहे. आम्हाला कशा पद्धतीनं जीवन व्यतीत करावं, या जीवन व्यतीत करताना सर्व सर्व म्हणजे सर्व गोष्टींचं जे आम्हाला भान ठेवणं गरजेचं आहे. जे आमच्या पूर्वजांनी पंचमहाभूतं आम्हाला सांगून गेलेलो गेलेले आहेत, पण विकास आणि भौतिकतेच्या गुरफट्यात आम्ही मात्र या सगळ्या गोष्टींवर आम्ही आमचा साम्राज्य उभं करू अशी प्रकारची अहंभाव आमच्या मनात निर्माण झाला आणि त्याच्या प्रचित्या सध्या सर्वसामान्य लोकांना ज्या पद्धतीची परिस्थिती पाहण्यात येते, पूरग्रस्त ज्या पद्धतीने परिस्थिती झाली त्या पूरग्रस्त परिस्थितीचा खऱ्या अर्थानं जी परिस्थिती ओढावली ओढावली आहे ती ओढावण्यामागं आम्ही शंभर टक्के कारणीभूत आहोत. आज विकासाच्या पद्धतीच्या भूमिका जर मांडायच्या असल्या तर महानगरांमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका समोर आल्यात, किती गावं किती शहरं हे पाण जलमग्न करून खालच्या मजल्यावरच्या लोकांचं जीवन अस्ताव्यस्त झालं आहे. साधं उदाहरण सांगतो, काल धांडेनगरमध्ये नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे ज्या पद्धतीनं हे पाणी व्यवस् पाणी निचरा व्यवस्था करायला हवी होती त्या पद्धतीची पाणी निचरा व्यवस्था न झाल्यामुळं काल शिवाजी नगर शिवाजीराव धांडे नगरमध्ये अक्षरशः नागरिकांनी थैमान घातलं. सगळ्यांच्या घरात पाणी, रस्ता कुठे आहे आणि जावं कसं हेही कळत नव्हतं. अशा अनेक घटना महाराष्ट्रात पाहायला मिळाल्या काल. प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीच्या जलकोंड्या झाल्या, प्रत्येक माणूस हा अस्ताव्यस्त होता, वाहनं चलत नव्हती, रस्त संपर्क तुटले होते. आणि जर दोन किलोमीटरचं अंतर तुम्हाला तुमचं असेल तर मला काल त्या येरमाळ्यामध्ये ते प्रसंग आठवला की येरमाळ्यामध्ये सकाळी सात वाजताच्या दरम्यान एका इसमाची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की मला बार्शीवरून माझ्या गावाचं अंतर सहा किलोमीटर आहे, पण ते रस्ता तुटल्यामुळं मला इकडून पन्नास किलोमीटरहून वळसा घालून माझ्या गावाला जाण्याची वेळ आली आणि रात्रभर ही जागून काढली. म्हणजे अशा परिस्थितीच्या परिस्थित्या आमच्यावर का ओढावत आहेत? आम्हाला या संदर्भातलं आत्मविवेचन हे करणं गरजेचं आहे. फक्त भौतिकवादी आणि विकासवादी भूमिका समोर ठेवून आमची विक आमची गरुड झेप कधीही विकासा विकस विकसित राष्ट्राकडं होणार नाही. जर विकसित राष्ट्राकडं जायचं असेल तर आमचं जे मूळ पक्का पाया आहे आम्हाला पूर्वजांनी दिलेले वारसे आहेत आणि आम्हाला जोपर्यंत या सगळ्या गोष्टींचं जतन आणि संवर्धन करता येणं येत नसेल तर कितीही आम्ही विकास करा, कितीही तुम्ही मोठे मनोरे बांधा, शेवटी हे मनोरे या नैसर्गिक आपदेमध्ये सापडणारच आहेत. येणाऱ्या विकासावर जर तुम्हाला घाला नको असेल तर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची पंचमहाभूतांची परिस्थिती आम्हाला आमच्या पद्धतीनं आमच्या पूर्वजांनी सांगितली त्याला जतन करणं, त्याला वाढवणं आणि त्याला सामाजिक परिस्थितीत रुजवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी कितीही जरी आम्ही मोठे भौतिकवादी सुखकारी भूमिकेत असलो तरी सामाजिक परिस्थितीमध्ये हे निसर्ग आमचा करता करविता आहे आणि याला जपणं ही सामाजिक आजची काळाची गरज आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थिती बांधताना आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून ज्या पद्धतीच्या भूमिका आम्हाला मांडता येतील, ज्या पद्धतीनं सामाजिक या निसर्गाचं संवर्धन करता येईल आणि ज्या पद्धतीची आमची मूळ संस्कृती आहे त्या संस्कृतीला जपण्यासाठी आम्हाला प्रवृत्त हो व्हावंच लागेल. या संदर्भात आपल्याला काही प्रश्न पडले असतील किंवा आपल्याकडं काही सूचना असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.